हो हो.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस मला खूप खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आत्ता स सकाळी गावी आले, सकाळी नाश्त्याची वेळ सुरू झाली तर आईला आज कामाला आले. आई आज घावणे बनवते. हो का, पीठ.
नाश्त्याची तयारी सुरू झाले. मग आई घावणे करायला ग- घेत होती, तर म्हटलं नको मी बनवते घावणे, तोपर्यंत तू नारळाच्या दुधाची तयारी कर. तर आईने बघा एक अख्खा ओला नारळ असा क- खोवून घेतला आहे आणि आता त्याचं दूध आहे, ते मिक्सरवरतीच बारीक करून काढणार आहे. आणि घावणे करणं म्हणजे माझ्यासाठी तर कसरतच असते. तर पण पीठ चांगलं होतं आणि मग मी ट्राय करते ते होतात की नाही, कारण दरवेळेला माझे घावणे फसतातच, कधी कधी चांगले होतात, पण आता पीठ चांगलं असल्यामुळे तर परततो की नाही ह्याच्याकडेच माझं लक्ष लागलं होतं. आणि गावी गेल्यावर तो नाश्त्याला काय बनवायचा हा तर प्रश्नच असतो. मग आई बोलली चला आज घावण्याचं पीठ तयारच आहे तर घावणे बनवूया. तर इकडे ते झालं आणि आईने इथे अख्खा जो नारळ खोवून घेतला होता तो मिक्सरला तसाच लावून घेतला आणि त्याच्यापासून दूध बनवणार आहे, कारण नारळाचं दूध आणि घावणे खायला फारच टेस्टी वाटतात. बटाट्याची भाजी चटणी असतेच, पण दुधाबरोबर घावणे खायला ना मस्त मजाच छान येते.
हा, हे असं म्हणजे गाऊन डायरेक्ट आपण गाळणीवर पेक्षा हे बरं ना, गाळणीमध्ये हे होतं थोडंसं,
तर दरवेळेला मी काय करते, गाळणीचा वगैरे वापर करते, तर आईने काय केलं
कपडा.
कपडा वेगळा ठेवलाय ना,
आहे हे करून काढलं आहे, कॉटनचा कपडा
हा वेगळाच ठेवला.
म्हणजे पटकन होतं ते.
घेतला आणि त्याच्यामधून दूध नारळाचं दूध काढणार आहे.
पण गाळणीमध्ये बराच वेळ जातो थोडं थोडं करायला.
तर मिक्सरला लावून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं तिने आणि ते पुन्हा एकदा कॉटनच्या फडक्यामधून असं गाळून काढणार आहे. हे ना एकदम पटकन असं होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही दूध काढायला. आणि पूर्ण राहिलेल्या चोथ्यामध्ये
ताई फोटो काढ
थांब.
पाणी टाकून पुन्हा असंच पिळून काढायचं. तर बघा भरपूर असं नारळाचं दूध येतं, म्हणजे जे आपण हाताने किंवा गाळणीने वापर करतो ना त्याला फार कमी जास्त वेळ लागतो आणि दूध पण कमी प्रमाणात येतं.
फोटो, अगं ह्याने फोटो
तर तसं न होता ह्याचं पटकन असं दूध येऊन जातं आणि एकदम इझी मेथड वाटली मला पण ही. प्रत्येक असं दोन तीन वेळेला
थांब तिथं होती मग झालं नाही ना.
मग काय थांब द्या आपण मागतच पहिला.
असं आपण करायचं क त्या ह्याच्यामध्ये नारळाच्या खो ह्याच्यामध्ये जो चोथा असतो त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा असं फडक्याने गाळून काढायचं, म्हणजे
जेव.
ताई तुला लक्षात आहे ना ग
बऱ्यापैकी असं नारळाचं दूध येतं.
काय?
आणि हे बघा जोपर्यंत असं त्याचं हे आता हे संपलं आहे, म्हणजे आता आपल्याला कळतं म्हणजे जेव्हा नारळाचं दूध असं नारळा दूध असतं तेव्हा ते घट्ट असतं, नंतर मग जसं जसं नारळाचं दूध संपत जातं तसं ते पाण्यासारखं दिसत जातं.
ती चूल आणि हे आहे ना लक्षात?
आणि इकडे घावणे करणं सुरूच आहे, कारण आम्ही एवढे सर्वजण होतो त्यामुळे आम्हाला तेवढे लागणारच होते.
आईला माझी ड्युटी झाली, आता ताईची ड्युटी सुरू झाली. ताईला म्हटलं आता तू कर.
खावी आता ती.
दुपार झाल्याच्या नंतर ना जेवण वगैरे आटपलं आमचं. नंतर मग असंच आम्ही अ, शेजारी घ- घर आहे अ, तर अ, त्यांच्याकडे अ, गेलो त्या आईकडे. तर ती मस्तपैकी मच्छीकडे मच्छी अ, साफ करत होती, सुकी मच्छी वाळ वाळून पावसासाठी ठेवत होती. आणि त्या आंब्याची अ, फोडं म्हणजे आमसुला म्हणतो आम्ही ते अ, चालले होतं. आणि मग ह्या ओट्यावरती बसण्यात ती मजा आहे ना ती भरपूरच मस्त वाटते. आणि ना प्रत्येक घराच्या बाहेर असा एक ओटा असतोच असतो.
या बसा वहिनी.
बसते बसते.
मोबाईल कसा लागतो?
हं.
अ?
अहो दोनच कैऱ्या दिला म्हणत्या चोतापुरीच्या. ते आता एक खाल्ली आणि एक आता कापून दिली.
मामांच्या पॅन्टीत ना मोबाईल टच होतो काय? मामा मामा मनोहर मामा
काय
आता फोन लावला होता म्हणून पॅन्टीत त्यावर ना बटन टच होत
घ्या.
अ, मी घेतली, तुम्ही घ्या, एकच राहिले.
वाटतं.
बस झाली, आम्ही मागाशी खाल्लेली एक.
हम्म.
बरं आहे ना मामा?
हम्म.
बरं आहेत ना मामा?
मामा काय झालं?
काय बाय तिकडे तिकडे.
आता पोरी येते मी बघित नाही नाही मोबाईल मधनं नाही तर बोलणं नाही तर चालणं काय नाही.
झालं वहिनी, जेवण झालं? आ?
तेच चुकलं की काय?
हा?
प्रीती पण तेच चुकलं.
आपण जेव्हा शहरातून गावाला जातो ना तर ही नि- निसर्गच आपल्याला असं बोलावून घेतल्यासारखं वाटतं. म्हणजे तिथे थोडा वेळ बसलो ना तरी एकदम मन प्रसन्न होतं. आणि ही जाळी दिसतात ना, ही मच्छी पकडायची जाळी आहे, ती प्रत्येकाच्या घरासमोर जे पकडतात त्यांच्या हस्ते अ, लावलेली जाळी. आणि तिथून ना इतका छान असा व्ह्यू दिसत होता ना, मस्तच वाटतं तिथे बसायला वगैरे.
हो हो.
आणि प्रत्येकाच्या इथे काही ना काहीतरी असा व्ह्यू सुरू होता. तर आईनेही अ, वाळवण टाकलं होतं, म्हटलं चला आपण खाऊन बघूया, कारण हे खाण्यात पण भरपूर मजा असते ना.
छान असं केलंय. आणि आईने ना
ते असे थोडेसे आंबट अ, गोड असे लागतात ते जेव्हा ओले असतात तर.
वा, ही उन्हाळ्याची उन्हाळ्यात सर्व हे वाळवण ठेवतात आणि पावसाळ्यात वापरतात,
तर अ, मी ते अ, क- छान असं तोंडाला पाणी सुटतं खाताना अ, ते एवढं मस्त असतं.
म्हणजे वर्षभर टिकतं हे.
आणि इकडे साईडला करवंद होते.
आणि जेव्हा म्हणजे कोकम वगैरे याच्या जागी ह्याचा वापर केला जातो. आता भरपूर कैऱ्या वगैरे सध्या आहेत, त्यामुळे असं हे बघा सुकी मच्छी आहे आणि करवंद, म्हणजे जर खायला काय नसतं कोकणामध्ये ना. आता आमच्या इथे पण अजिबात दुकानं नाही आहेत, एकही शॉप वगैरे जवळपास काही नाही आहे. मग उन्हा पावसाळ्याचं खाऊ काय तर ही करवंद वगैरे असतात. आता प्रमाण कमी झालंय, पण पूर्वी तर करवंद, वाळलेली करवंद, साठ साठ म्हणजे आंब्याची पोळी ती अशी खाल्ली जायची, तर ते असायचं. तर आईने आता वाळून ठेवलेली मजा वाटते हो, जरा आले माहेरी तर छान वाटते, जरा चेंज वाटते भरपूर असा. ती बघा.
पिके आंबे पण आहे तिथे.
हं? वहिनीने काय नाही आंबे.
आंबे
हे बघा आता जात नाही. हा कुठला आंबा आहे गं?
रायवळी हा या आमच्या इथल्या आंब्याचा आहे, पण तो ना जरा आंबट आहे हो, म्हणून कापून नाही आणला.
ही मजा आहे ना ती कोकणातच बघायला मिळेल, की ओट्यावरती बसून अ, खाण्याचा आनंद.
कारण कुठे गेला तर तुम्हाला असं बसून वगैरे ओट्यावरती हा प्रकार आता राहिलाच नाहीये जास्त. आपण फ्लॅट सिस्टीम वगैरे किंवा ह्याच्यामध्ये बघते तर माणसं एकत्र येत पण नाहीत किंवा दिसत पण नाहीत माणसं जास्त. पण आमच्याकडे असं कोकणामध्ये नाही होत जास्त, सर्वजण असे एकत्र असे येतात. आणि मी तर भरपूर मिस करते ह्या गोष्टी, हा जास्त ह्या ओट्याला. प्रत्येक घराच्या इथे ना अशी एक असा चौथरा बांधलेलाच असतो, तिथे असं सर्वजण येऊन ब- बसतात वगैरे दुपारची रात्री वगैरे असं जेव्हा टाइमपास करायचा असतो तेव्हा सर्वजण इकडे असे एकत्र येतात. बघ.
तिकडं तिच्याकडेच मारून ठेव.
चला हा.
दुपारचं झालीनंतर रात्री मग मेहंदीचा प्रोग्राम होता. सर्वांनी मेहंदी काढायला घेतली, कारण दुसऱ्या दिवशी ना पूजा होती. मग सर्वजण मेहंदी काढत होते, म्हणून चला माझ्या पण हातावरती मेहंदी काढा. आणि ही मेहंदी आहे ना मी न काढता एकदम माझी छोटी भाची आहे, जवळपास बा बारा तेरा वर्षाची आहे, तर तिला मी सांगितली मेहंदी काढायला.
शर्वचे आणि आत्या भाचीची बघ मस्ती चालू आहे, बघ काय करते.
आणि सावीची आणि तिची अशी मस्ती चालू होती.
म्हटलं सावी कशी राहील, पण सावी रुळली. मी केलंय मी शूट.
हां केलं.
हा वहिनी आमच्या आत्याचं कार्ड म्हणतायत, त्यांना भरपूर लाज वाटते, पण मी म्हटलं नाही आपण सर्वांचंच हे करूया. आणि ना खरं तर चार भिंतीत राहून एवढा कंटाळा एवढं फ्रेश वाटतंय. मी स एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकला, त्याच्यामध्ये दाखवलं की पाऊस पडला. आला आम्ही आलो घरात म्हणजे बारा वाजता वगैरे आम्ही आलो आणि पावसाला सुरुवात झाली. एवढं छान असं क्लायमेट झालं आहे. आणि बघा एवढं रात्र झालं की आजूबाजूचा परिसर बघाल ना, म्हणजे छान असं वाटतंय. रोजचंच असं टी व्ही बघा किंवा मोबाईल बघा, म्हटलं आता मोबाईल आणि टी व्ही थोडं लांब करते आणि हे करते. आणि आज ना मला येते मेहंदी काढायला, पण म्हणतात चला शर्वरीला येते. आणि लहान मुलींकडून मेहंदी काढण्याची मजा पण अशी वेगळी असते, कारण त्यांना पण काहीतरी येत असतं ना, ते मला असं बघाय म्हणजे छान वाटतं की त्यांना एवढ्या लहान वयात येते एवढी मेहंदी वगैरे काढता. म्हणतात चल मग माझ्या हातावरती पण काढ. मग आमच्या शर्वरी काढते. आणि इकडे तन्वीचं पण आमच्यात चालू आहे. तन्वी हाय कर, हाय हाय. एवढ्या लहान वयात एवढी छान अशी मेहंदी काढणं म्हणजे खरंच जोक नाही आहे. म्हणजे तिच्या एवढी आम्ही असतं तर आम्हाला कोण पण पकडता येत नव्हता, पण तिने एवढी छान अशी मेहंदी काढली ना, आणि एकदम आता बघा पूर्ण असं काळोख दिसतंय. तर आम्हीच सर्वजण जागे आहोत. आणि लहान मुलांबरोबर असे दिवस किंवा अशी वेळ स्पेंड करायला एवढं छान वाटलं ना, म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीत ना आपण जे जा गावाला जाणं येणं हे केलंच पाहिजे. कुठे नाही कुठेतरी असं म्हणजे फिरायला जाणं वेगळं, पण नातेवाईकांकडे जा जाऊन असा दिवस सा सेलिब्रेट करणं, कारण त्या आठवणी अशा राहतात. आणि प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी छोटं मोठं असं टॅलेंट असतं. आणि खरंच नवल वाटतं की वाटतं की एवढं सर्व हे त्यांना सर्व समजतं वगैरे येतं हे. आणि आजूबाजूला बघाल तर एकदम किर्र काळोख आहे. हे बघा पूर्ण असा काळोख दिसतोय आणि त्या काळोखात आम्हीच असं बसलोय. तर असे आजचे माझे ह्याचे ब्लॉग होता, गावाकडचा ब्लॉग होता. आणि अजून पण काही ब्लॉग मी शू जर शूट केलं असेल तर नक्की नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण हे दाखवण्यात एवढी मजा वाटते ना की खरं सांगते, नक्की तुम्हाला पण आवडेल. तर नक्की बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा.